देर पंचावन्नले देणार.
नाही नाही पंचावन्न लिहावं
अरे पंचावन्नले लिहावाल नाही तू म्हणा ना, त्यातले सत्तरले लिहावाल नाही तो जाऊ दे बाकी ना, फक्त आपले माले पट राह ना.
मग घरात दिना असता फोटोवरच दिना असता. नाही शेठ तुम्ही आमचे टिंगल
अरे पंचावन्न म्हणा शब्द
तर बघू शकता मित्रांनो, या वासराचा
नाही पाटील जाऊ दे
दे.
या बैलाचा सौदा झाला मोठ्या मापाचा एकदम.
आते
दादाला कसं दादा? साधा ते का? बघू शकता मित्रांनो. काय सांगता याचे तुम्ही?
बैल सांगायला पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचा एकदम.
बैल गेल्यावर आला ना धंदा करणं बंद करून देईन, गण गाड्या उचलल्या तुम्ही.
या बैलाचा सौदा चालू आहे मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा आहे मित्रांनो.
नाही पंचावन्न हजार
अरे पंचावन्न हजार रुपयाला दे, पासष्ट साठ नको म्हणू,
बरं पासष्ट हजारला घ्यायचं का तुम्हाला? हा ते साडे एकाहत्तर सत्तर जाऊ द्या तुम्हाला आता. हा जाऊ द्या, ते एखादे मारणार घेऊन दवाखान्यात पैसे पण द्या बाण अण्णा चल जाऊ द्या ते बैल
मला नाही काही काय त्याच्यामध्ये नाही, माझा शब्द आहे फक्त ठेवायचा.
झालं शेट, जाऊ दे.
नाही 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 हजार शंभर नका म्हणू, फक्त तो मानत नाही तुम्ही मानू नका, तो विषय
बैल एक नंबर आहे मित्रांनो, बघू शकता.
का रे?
नाही नाही जाऊ द्या आता बाण अण्णा अण्णा जोड ना जोड सोड आता सोड सोड ते कलू कुणा ते
अरे दे ना दे ना.
ओ शेठ,
जाऊ द्या समोर बैल कवडाल दे त्यांना दाम सोड जाऊ सांगा चल जाऊ सोड.
ओ राजे, झालं का? झालं आणा का?
अरे पंप पंप
झालं मोठं आहे ना मामा.
नाही नाही पंपमले बैल आले का पाटील इथला काय होता तोटा म्हणजे रुपया ना पण त्यांना मारे गाडी भाडं
हे काय नोट येणार पोरे?
जाऊ दोघी जोडीचं दात दाव थोडासा बैल गाठ ना गाठ ना गाठ ना तेच नाही
गाडी लेणार कार दादा
त्या आधी पचका करीन बैल येतील पासष्टच देतील त्या त्यातले तुम्ही सांगेल कळी नाही राहणार तुमले.
हजार दे, पाचशे दे. धर रे. ए, थांब रे. धर रे.
थोडं नाही नाही पाटील पाटील नाही द्यावा नाही मला
ओ शेठ,
जाऊ दे रे.
बैल नाही नाही नका नका म्हणा पण म्हणजे या कासाच्या जोडी तुम्ही दोघी बैल त्या भावाला जातील. जाऊ जात जाऊ दे
घेणार मध्ये मागणार मध्ये फरक बरं शेठ.
अरे लेणार आहे बर का.
हो ऐकून घ्या, मागा याला काय लागतं आम्ही
लय लांबून गिऱ्हाईक केले जाऊ जात जाऊ दे पाच चार दा चार दे भाऊ.
जाऊ दे रे,
नाही नाही पाटील जाऊ दे म्हणजे कोणता काय काही उरणार नाही तर हजार रुपये उरत नाही राहणार तर बैल मग काय धंदा करी काय फायदा नाही ना मग बैल राहायचा असता म्हणा पाटील त्या बैल जोड कुठे तेवढा मोठा बैल
हा जाऊ दे, जाऊ दे, नाही उर राहणार तर मुद्दल एकांती बैल जाऊ दे आता एकांत ठिकाण. अरे जाऊ दे रे भाऊ, एकांत ठिकाण ले ना काय यार.
या मापाचा भेटणार नाही त्याला जोड.
त्या माणूस शब्द नाही बोल राहणार त्या.
नाही करत आमच्याशी मग तुम्ही तुम्ही आता कलूक लागल्यानंतर बैल एकच मिनिटात जाणार दोघीन दोघी.
बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची जोडी आहे. एका एकाचा माग मा मागणी झाली मित्रांनो.
पाटील हा पाटील त्या टिंगल
पंच्याऐंशी हजारला सांगताय मित्रांनो ते, त्यांनी साठ पासष्ट हजार सांगितले,
बस जाऊ दे पत्ती दे पाटील पत्ती दे आपला आलं
मी छप्पन करून दिले भाऊ, मला काय त्याचा काही विषय नाही.
पासष्ट हजारला मागितले मित्रांनो हे.
तुमच्या शब्दाला मान दिला पंचावन्न
थांब रे, धर रे, दी टाका एवढा बैल मी धर रे, नोट दी टाका आले ना.
नोट द्या पाटील तुम्ही तेच नाही म्हणणार. केवढा
छप्पन बी नाही पंचावन्न.
छप्पन हजार रुपये मी भर दिसो हजार पंचावन्न त्या म्हणणार ना छप्पन मी म्हणत फक्त ताप मार बैल होय जाय रे होय.
नाही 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 पाटील तसं नाही. काय ओरस मग रे
काय तोंड मारी करीच नाही दहा हप्ता पासून पैसा पैसे
वायदे रोकडा आहे विचारले ताप मारायला पहिल्या.
हे बघ एक मिनिट हा, तुम्हाला टोटल पैसे नगदी भेटतील, पण फक्त
हा एक यारच बोलून
हो.
कामाला चालला पाहिजे. मी संपलं.
अहो ती गॅरंटी आमची राहील, काही
मी काय म्हणतोय बा तुम्हाला एक
तो
टेन्शन नाही.
सांगतो, दोन मिनिटं ऐकून घ्या, दोन
पळाला नाही चालतो आपल्याला,
हा हा
मिनिटं ऐकून घ्या माझं आलं बाबा आपला यावर आधी ना तुमच्या हातात राहू द्या, ऐकून घ्या
तो पळायला नाही चालत. ठीक आहे, तुम्हाला
हा हा दोन्ही दोन्ही बघ.
ऐकून घ्या.
हा
बैल तुम्हाला दोन दिवस तुमचा बैल अवताल सगळ्या कामाला चालू आहे ना, बैल दोन दिवस तुम्हाला त्याच्यासोबत लाईन लावून घ्यावा लागेल.
हा चालू आहे एकदम चालेल.
हा मोकळं सांगतो, नाही तर माझा बैल नाही घेतला तुम्ही बैल नाही नाही लय शहाणा तसा लय शहाणा बैल.
तो फक्त असं उलट नाही बाहेर दाडा बाहेर शहाणा आहे.
आणि जेवढ्या रुपयात
काय
तुम्हाला वाढवणार हो
ऐका दोन मिनिटं तुम्हाला एवढं सांगतो, युट्यूब समोर जर कधी बैलात काही खोडबी निघाली, जेवढ्याला बैल गेला तेवढ्याला धरून घेऊन तुम्हाला जो बैल पटला तो सोडून द्या.
तुम्हाला रोख पैसे देऊ, फक्त पहिला फोट नको.
हा नाही नाही खोड निघाली ना तुम्हाला
बर चाल मार ताप
म्हणजे कसं आम्ही बी एवढं मोठे
युट्यूब समोर आहे.
रोख पाहिजे मार ताप.
करू म्हणजे
तो बैल काढले राहता अहो काढले तो कसा काढे आऊज ना मग काढ रे तो
हे
हजार कमी ना तो.
शेट दिले काय?
हा दिला, एक दिला.
एक दिला का? किती दिला शेट?
हा छप्पन हजारला दिला.
छप्पन हजारला दिला का?
हो
तर बघू शकता मित्रांनो, तो छप्पन हजारला दिला.
सोड आहे जोडी सोड ते मधली सोड त्याला काय हा
छप्पन हजारला सौदा झाला मित्रांनो. हे चाला बैल एक नंबर आहे.
नाही नाही
जाऊ दे ना पाच तो गोरा हंड्रेड गाठी कोणी घेतलं सांगा.
कोणी घेतला? कोणी घेतला?
बैल कोणी घेतला सांगा यांना.
तुम्ही घेतला का? कुठले आपण?
करंजखेड करंज
हा
घाटावरचे घाटावरचे
घाटावरचे घाटावरचे करंजखेड.
घाटावरचे आहे का? तालुका तुमचा?
कन्नड.
कन्नड. घाटावरचे मित्रांनो त्यांनी घेतला.
सोडायचे जाऊ दे पहिले. या इकडे बोला त्यांना, पुढे बोलो.
बैल दाखवा ना आमचा राजे. तुमचा बैल पहा. पंचावन्न हजार व्हिडिओ आमचा. अरे शिवम
घाटावरून आले होते का तुम्ही?
घाटावर.
हा घाटावर आलो.
व्हिडिओ बघून आले होते का?
हा व्हिडिओ बघून आलो
तर व्हिडिओ बघून आले होते मित्रांनो. बैल घेतला आहे, कामासाठी घेतला का तुम्ही? हा तर बैल एक नंबर मित्रांनो, मोठ्या मापाचा एकदम.
कामासाठी.
काही त्यांना एकदम काही मागा पडला नाही, एकदम निगोशिएबल किंमतमध्ये दिला आहे त्यांनी, जास्त मागा पडला नाही. बघू शकता. बैल आवडला का तुम्हाला?
बैल आवडला बरं.
बैल आवडला मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काही जास्त मागा पडला नाही मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बैल आहे. बघू शकता तुम्ही, बैल पण एकदम मोठ्या मापाचा आहे.
एवढाच घेतला.